नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून गिरीश महाजन यांची नियुक्ती झाल्यानंतर महायुतीतील घटक पक्षांमधील नाराजी उफाळून आली आहे. जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे सर्वाधिक 7 आमदार असून त्यातील दोघे राज्यात मंत्री आहेत. तरीही नाशिकला परराज्यातील अर्थात उपरा पालकमंत्री दिल्यानं सत्ताधारी पक्ष तसेच विरोधकांमध्येही नाराजी पसरली आहे. सिंहस्थ कुंभमेळा हा देशाचा धार्मिक उत्सव असला तरी तो नाशिकचा खरा उत्सव मानला जातो. नाशिककरांच्या भावना त्यांच्याशी जोडल्या गेल्या आहेत. असं असूनही महाजन यांना केवळ ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या निकटचे असल्यानं पालकत्व द्यावं अशी निश्चितच परिस्थिती नाही की घटक पक्षांमध्ये कुणी त्या पदालायक नाही असंही विचारलं जातंय. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांना पालकमंत्रीपद मिळावं अशी पक्षातून धारणा आहे, कारण त्यांच्या पक्षाचे सर्वाधिक आमदार आहेत. याबाबत त्यांनीही अप्रत्यक्ष हीच भावना व्यक्त केली आहे.
जो आहे त्याला स्थगिती आहे.
मागणी तर आमची आहेच. आमच्याकडे 7 आमदार आहे, त्यामुळे आमची मागणी पूर्वी होती, आजही आहे आणि उद्याही राहणार आहे. त्यामुळे मेजॉरिटी नियमाप्रमाणे किंवा धोरणाप्रमाणे ज्यांचे आमदार जास्त आहे त्यांना पालकमंत्रीपद मिळावं अशी सर्वसाधारणपणे अपेक्षा आहे. परंतु अपेक्षा जरी असली तर निर्णय घेण्याचे अधिकार माननीय मुख्यमंत्र्यांना आहे.
तर शिवसेना शिंदे गटात सुद्धा असंतोष व्यक्त होत आहे. या गटाचे एकमेव मंत्री दादा भुसे आहेत. ते यापूर्वी पालकमंत्री होते, त्यांनाच पुन्हा संधी मिळावी अशी सेनेतून मागणी होते. जिल्हाप्रमुख अजय बोरस्ते यांनी लवकरच बदल घडेल अशी अपेक्षा व्यक्त केली आहे.
मला असं वाटतं की शिवसेना कुठल्या पदावर अवलंबून नसतं. तुम्ही बघितलं असेल की माननीय भुसे साहेब हे ज्या दिवसापासून त्यांनी शिक्षण मंत्रिपदाची शपथ घेतली त्या दिवसापासून ते पाड्यात वाड्यात फिरतायत. शिक्षण पद्धतीमध्ये आमूलाग्र बदल करण्याचा ते प्रयत्न करतायत. नो डाऊट सर्व कार्यकर्त्यांची इच्छा आहे की आपला पालकमंत्री असायला हवा होता, पण मला असं वाटतं की लवकरच तुम्हाला एक गुड न्यूज नाशिकसाठी ऐकायला मिळेल. मी त्यात बोलणं योग्य नाही, मी एक छोटा कार्यकर्ता आहे, पण माननीय एकनाथ शिंदे साहेब याच्यावर योग्य तो निर्णय घेतील.
नाशिक शहरात भाजपचे 3 आमदार असून गेल्या 10 वर्षात एकालाही मंत्रिपदाची संधी देण्यात आली नाही. फक्त वरिष्ठांचे फतवे ऐकून कामे करण्यात त्यांना समाधान मानावं लागतंय. तीन तीनदा निवडून येऊनही त्यांना मंत्रिपद टाळण्यात येत असल्यानं त्यांच्यातही सुप्त नाराजी आहेच. त्यात 2 महिला आमदार आहेत, पण प्रत्येक वेळी गिरीश महाजन यांनाच लादलं जात असल्यानं भाजपमध्येही अंतर्गत नाराजी व्यक्त होत आहे. सिंहस्थ हा स्थानिक उत्सव असून त्यामुळे नाशिक जिल्ह्यातीलच पालकमंत्री असावा अशी मागणी होत आहे. कारण येथील राजकीय जाऊ द्या, पण सांस्कृतिक, शैक्षणिक, पौराणिक, ऐतिहासिक परंपरेशी स्थानिक मंत्री जोडलेला असतो. उपरा पालकमंत्री देऊन काय हासिल आहे? त्यामुळेच महाजन यांच्या नियुक्तीला स्थगिती आणली गेली आणि यामागे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा दबाव असल्याचं बोललं जात आहे. Disha News bureau, Nashik.